सर्वांना ओम. मी गुणाजी ढोरे, सेवानिवृत्ती केंद्र प्रमुख. आज जवळजवळ 4 वर्षे झालं मी ओम गार्डन मंगल कार्यालय वसमत या ठिकाणी योगा करतो. सब रोगों की दवाई योगा करो मेरे भाई, असं आमचे जाधव सर नेहमी आम्हाला योग वर्गामध्ये सांगत राहतात आणि खरोखरच सगळ्या रोगाची दवाई, औषध हे योगा आहे, याचा प्रत्यक्ष अनुभव मला आलेला आहे. मी जवळजवळ 3 वर्षापूर्वी मला थायरॉईड झाला होता आणि हा थायरॉईड दाखवण्यासाठी मी नांदेडला आदित्य काबदे यांच्याकडे गेलो. त्यांनी तपासलं, मला 50 ग्रॅमची गोळी सुरू केली आणि त्यांनी सांगितले की ही गोळी तुम्हाला आता कंटिन्यू घ्यावी लागेल. आणि ती सुरू केल्यानंतर एक 2 वर्षाच्या काळामध्ये, मधल्या काळामध्ये मी योगा सुरू केला आणि मध्ये मला मग बरं वाटायला लागलं, चांगलं वाटायला लागलं. काही असं थायरॉईडचे काही लक्षणं दिसत नव्हते, म्हणून मी ती गोळी बंद केली. आणि काही दिवसांना असं वाटलं की अरे, आपण उगीच गोळी बंद केली, डॉक्टरचा सल्ला घेतला नाही. म्हणून मी पुन्हा नांदेडला तपासायला गेलो. डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर असं असं मी माझी गोळी बंद केलेली आहे. तेव्हा डॉक्टर थोडे माझ्यावर रागावले, म्हणजे डॉक्टरचा सल्ला न घेता तुम्ही गोळी कसं काय बंद केली? तर मला काही बोलायला म्हणजे संधीच नव्हती. मग त्यांनी सांगितले की बा एक टेस्ट करावं लागते आणि ती टेस्ट केल्यानंतर तुम्हाला गोळी बंद करायची की नाही हे ठरवता येतं. मग लगेच त्यांनी एक कागद दिला, मला टेस्टला पाठवलं. 1-2 घंट्यांनी रिझल्ट आला आणि डॉक्टरनं माझ्याकडे पाहून म्हणायला लागले, म्हणजे मॅडम, डॉक्टर मॅडम, की बरं झालं तुम्ही गोळी बंद केली, नाही तर मला आज तेच सांगावं लागत होतं की तुम्ही आता गोळी घेणं बंद करा. म्हणजे माझा थायरॉईडचा जो रिपोर्ट होता तो नील आला होता. आणि मला त्यांनी सहज विचारलं की तुम्ही व्यायाम करता का? मी सांगितलं, डॉक्टर मी व्यायाम नाही पण योगा करतो. मग लगेच डॉक्टरच्या लक्षात आलं की हे सगळी योगाची करामत आहे. लगेच डॉक्टरनी पुढचा पेशंट घेतला. तर अशा प्रकारे योगा ही फक्त दवाई नाही, तर हे एक टॉनिक आहे. रोज जर तुम्ही ते टॉनिक घ्यायला लागले तर दिवसभराची तुमची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा निश्चितच तुम्हाला तुमच्या कामामध्ये मदत करणारी असणार आहे. तुमचं कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी हे दोन्ही वाढवणारा हा योगा आहे. फक्त एकच आहे की योगामध्ये सातत्य असावं लागतं. आमचे जाधव सर, कुंठे सर हे रोज आम्हाला हे टॉनिक सकाळी 5 ते 6, 5 ते 6:15 या वेळेमध्ये पाजतात. आणि आपण सर्वांनी हे जर असं जर योग रोज करायला लागलो तर निश्चितच आपली तब्येत चांगली राहील, त्याच्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहील आणि आपले दवाखान्यात जाणारे जे पैसे आहेत ते पैसे वाचतील. आज माझ्या आरोग्यावर मला एकही रुपया खर्च करण्याची आवश्यकता नाही. आज माझं 61 वर्ष वय आहे, पण आज मला कुठलाच थकवा येत नाही किंवा किती दिवसभर जरी काही काम लागलं तरी काही वाटत नाही. तर अशा प्रकारे निश्चितच आपण सर्वजण योग करूयात. या ठिकाणी खरंच योग हे माझ्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक झालेला आहे आणि तो मी नियमित करतो. धन्यवाद.